काय त्यांनी सांगितलं?
मोहनदादा होते, सुषमाताई होत्या, गजाभाऊ थरकुटे होते, अनेक आमच्या सर्व पक्षाचे पदाधिकारी होते, पुणेकर होते. ह्याच्यामध्ये आमचं एकच म्हणणं आहे की हे बार बंद झाले पाहिजे, ही पब संस्कृती मिटली पाहिजे. छत्रपतींचं हे पुणे आहे, वैभवशाली इतिहास सांगणारे पुणे आहे, विद्येचं माहेरघर आहे आणि या घरामध्ये येणारा विद्यार्थी पब संस्कृती घेणार आहे का, अंमली पदार्थ घेऊन जाणार आहे का, ही परिस्थिती पालकांना चिंताग्रस्त झालेली आहे. ज्या पद्धतीने अपघात झाला आणि ज्या पद्धतीने तपास यंत्रणेचे दोन दोन एफ I R आले आणि त्या दिवशी पुणेकरांचं आंदोलन झालं, त्याच्यामध्ये दोन दोन एफ I आरमध्ये बिल्डरला आणि त्या मुलाला कसं वाचवले आपण सगळ्यांनी बघितलंय. जे तपास अधिकारी डिफॉल्टर होते त्यांच्याला निलंबित केलं आणि अजय तावरेंकडे ती केस आज रक्तगट ज्या त्या दिवशी म्हणलो त्या ब्लड सॅम्पलमध्ये बदल झाला आणि ती वस्तू ती खरी ठरली.
ब्लड सॅम्पलच बदलले.
ह्याचा अर्थ की अजय तावरे काय एक हा धंदा नाही, डॉक्टर नावाखाली गोरख धंदा करणारा अजय तावरे, ज्यांनी आतापर्यंत किती सॅम्पल बदललेत, किती रिपोर्ट किडन्या विकलेत, त्याचा यादी आहे त्याची मोठी.
हा, किडनी आहे म्हणजे त्याचे यादीच लय लांब
आणि ताई म्हणल्याप्रमाणे आणि मी ड्रग्ज प्रकरणामध्ये ललित पाटील प्रकरणात अजय तावरेला त्यावेळेस अटक व्हायला पाहिजे होती. संजय ठाकूरला ज्या पद्धतीने अभय दिला आणि चुकीच्या पद्धतीने हे प्रकरण थांबवलं, ते प्रकरण आज समोर आलेलं आहे. अजय तावरेने ज्या पद्धतीने चूक केली, चूक नाही ही वस्तुस्थिती पाकिट संस्कृती, ह्याच्यामध्ये hasan mushrif साहेबांचा त्याच्यावर आशीर्वाद आहे आणि आशीर्वादाखाली हे काय धंदे चालत नाही. तुमच्या माध्यमातून मला कळलंय की hasan mushrif म्हणजे जे आरोप केले धंगेकरांनी माफी मागाव, ते ज्येष्ठ मी त्यांच्या पाया पडायला जातो. पण एक अट आहे की पुण्यातली पब संस्कृती संपली पाहिजे. पुणेकरांच्या वतीने मी त्यांच्या पाया पडायला बी तयार.
ते म्हणे आबरू नुकसानी दावा दाखल कर म्हणे.
नाही ना, आबरू नुकसान दावा दाखल केला तर माझ्याकडे काय मिळणार आहे? मला त्यांनी तुरुंगात टाकलं तरी काय हरकत नाही, माझ्याकडे पैसे नाही तर कुठं.
पण तुमचा तुम्ही आरोपावर निश्चित आहात का ते?
मी आरोपावर निश्चित आहे, पण पब संस्कृती ज्या दिवशी संपेल त्या दिवशी hasan मुश्रीफांचे पाय धरायला मी पुण्यातून जाईल.
ठाम आहात.
Okay, thank you.
चला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.